नमस्कार, मी Renuka Kelkar. मी अ, ARNA Genext Solution ह्या कंपनीची को-फाउंडर आहे आणि आज माझ्यासोबत माझी अजून एक मैत्रीण, ती सुद्धा को-फाउंडर आहे, रश्मी कुलकर्णी. हाय रश्मी.
नमस्कार. हाय रेणुका.
कशी आहेस?
मजेत. तू कशी आहेस?
मी पण मस्त. तर रश्मी, अ, मला तुला आज खूप खूप प्रश्न विचारायचे आहेत, पण त्यातला पहिला क्वेश्चन असा आहे की मायक्रोबायोम सुपरहिरो हे आपल्या आजच्या व्हिडिओला वरती कोपऱ्यामध्ये जे टायटल आहे हे काय आहे आणि मायक्रोबायोम काय असतं बेसिकली? तू याच्याबद्दल थोडीशी माहिती देऊ शकते का?
मायक्रोबायोम सुपरहिरो हो, खूपच छान प्रश्न आहे. मायक्रोबायोम सुपरहिरो हे आपण नाव याकरता ठेवलंय, की त्याचा जो हिरो आहे तो आपलं मायक्रोबायोम आहे. तर मायक्रोबायोम म्हणजे आपल्या शरीरात जे सूक्ष्मजीव असतात, मायक्रो ऑर्गॅनिझम्स किंवा जर्म्स ज्याला म्हणतो, ते ट्रिलियन्स अशा आपल्या सेल्स एवढेच किंवा त्याहूनही जास्त अ, संख्येमध्ये असतात आणि ते खूप महत्वाची कामं सारखे करत असतात कंटिन्युअसली आणि आपल्याला माहीत पण नसतं त्याच्याबद्दल. ते ॲक्चुअली आपल्या आप-, त्याला म्हणू शकतो की ते आपलं इनव्हिजिबल ऑर्गन आहे. जसे आपले सगळे अवयव वेगवेगळे फंक्शन्स करतात, कामं करतात, तसं आपलं मायक्रोबायोम किंवा हे जर्म्सचं जे कलेक्शन आहे आपल्या शरीरात, ते पण खूप वेगवेगळी कामं करत असतं. जसं आपल्याला अन्न पचवायला मदत करतं, विटॅमिन्स बनवायला, मिनरल्स ॲब्झॉर्ब करायला आणि आपले मसल्स, अ, बिल्ड करायला, हाडं बनवायला, सगळे ऑर्गन्स हेल्दी ठेवण्याकरता, असे बरेच बरेच फंक्शन्स त्यांचे आहेत आणि हे कोणाला माहीत पण नाहीये. तर मायक्रोबायोम म्हणजे हे आहे आणि तो आपला खरोखरच सुपर हिरो आहे, ज्याच्याशिवाय आपण हेल्दी राहू नाही शकत, जगू नाही शकत. म्हणून आपण हे व्हर्टिकल आपल्या कंपनीमध्ये नाव दिलं.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की आपण मायक्रोबायोमला एक शाहरुख खानचा चेहरा देऊ शकतो का? की आमचा मायक्रोबायोम हा आमचा सुपर हिरो आहे, कारण मुलांना, लहान मुलांना किंवा कितीतरी लोकांना, अ, अ, कलाकार लोक लाईक अ हिरोज, अ, आणि म्हणजे हिंदी, हिंदीमधले हिरो, मी मराठीमधले म्हणत नाही कारण मराठीत तर खूप चांगले चांगले हिरोज आहेत, पण लोकांच्या तोंडात पहिल्यांदा नाव येतं ते शाहरुख खान, आमिर खान अशा सगळ्यांचं.
हं. हो.
तर जशी ते आहेत तसंच आपल्या शरीरामध्ये आपल्यासाठी काम करणारा कोणीतरी एक हिरो आहे आणि त्याचं नाव आहे मायक्रोबायोम आणि म्हणून ते मायक्रोबायोम सुपरहिरो, राईट?
हो, हो. म्हणूनच त्याचं नाव सुपर हिरो आहे, कारण अगदी सुपर हिरो सारखा तो आपल्याला सगळ्या आजारांपासून वाचवत असतो मायक्रोबायोम आणि खरोखरच तो सुपर हिरो आहे. आणि हे खूपच सॅड आहे की लोकांना त्याबद्दल काहीच माहीत नाहीये. त्यामुळे त्यांना स्वतःची काळजी कशी घ्यायची, स-, स्वतःची तब्येत नीट कशी ठेवायची हे अजिबात माहीत नाहीये. त्याकरता याची गरज पडली की आपल्याला हे व्हर्टिकल सुरू केलंय की मायक्रोबायोम सुपर हिरो, हे तिथूनच सुरू झालंय.
पण पण मला एक सांग, आपण ही सुरू करायची आपली ही जी कल्पना होती, अ, याची सुरुवात कधी झाली? मला वाटतं आपण, आपण सगळे एकत्र आलो ते कोविडमुळे, राईट? आणि कोविडच हा एक असा बिंदू होता की ज्याच्यामुळे आपण ही कंपनी चालू केली.
हो.
आणि मला ते कंप्लीटली आठवतंय आठवतंय रश्मी की अ, कोविडमध्ये कितीतरी लोकं अ, आपली प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी आणि त्या कोविडपासून दूर राहण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करत होते, की अ, वेगवेगळ्या प्रकारचे काढे प्यायचे, दिवसातून चार चारदा अ, वाफ घ्यायची, राइट?
अगदी बरोबर.
आणि हे सगळं बघणं चाललं होतं आणि मग मी तुला एकदा प्रश्न विचारला होता, की कारण मी ह्या फील्डची नाहीये, राइट? आणि मी सर्वसामान्य लोकांना जे प्रश्न पडतात ते मला पण पडत होते आणि म्हणून मी तुला विचारलं, की अगं हे बरोबर आहे का? अशाने प्रतिकार क्षमता वाढते का खरीच? आणि मग तू सांग, तुझी तुला काय वाटत होतं, की माझ्या प्रश्नांमुळे आपण कसं काय ह्या विषयावर अ, म्हणजे याची करायचं ठरवलं आपण?
अगदी बरोबर आहे तू जे म्हणाली ते रेणुका. आपण व्हॉलंटिअर करत होतो मला आठवते, जे लोकांना माहिती पोहोचवण्याकरता की तब्येत कशी आपण चांगली करू शकतो आणि तू टेक्निकल ॲस्पेक्ट बघत होती त्याचा पण. आणि मी जेव्हा मायक्रोबायोम म्हणते तेव्हा ते सगळ्यांसाठीच नवीन होतं. आपल्या टीमसाठी पण नवीन होतं. पण कोविडच्या वेळेस ते खूपच महत्वाचं आहे. कारण जर आपण विचार केला की कोविडमध्ये आपल्याला इम्युनिटी वाढवायची आहे, तर लोकांनी काढे घेतले, तू जसं म्हटलं तसं. तर काढाच का घेतो आपण? काढा कुठे जातो? काढा आपल्या पोटात जातोय, आपल्या इंटेस्टाईनमध्ये जातोय, तर तो तिथे काय करतो? आपण हे जे आयुर्वेदिक हर्ब्स घेतो किंवा काही पण अशी औषधं घेतो, ते पोटात का, म्हणजे ते गटमध्ये का जातात? कारण ते तिथल्या सूक्ष्मजीवांना काय अजून बेनिफिट करतात, अजून चांगले होतात, अजून स्ट्रॉंग होतात आपल्याला मदत करायला. कारण आपली सत्तर टक्के इम्युन सिस्टम ही गटमध्ये असते, इंटेस्टाईनमध्ये असते. त्यामुळे म्हणून आपण हे सगळे काढे पितो. तर त्यांनी जो परिणाम होतो आपल्या इम्युन सिस्टमवर, तर कोविडमध्ये आपल्याला लक्षात आलं की लोकं इम्युनिटी आपली हे करण्याकरता, चांगली करण्याकरता बरंच काही शोधतायत. आणि लोकं खाण्याकरता पण बरेच रेसिपीज शोधतायत की आपण लवकर कसं बनवू शकतो, वन पॉट मील्स कशा घरी बनवू शकतो, कारण बाहेर जाणं हे ऑप्शन नव्हतं.
हो. हो.
त्यामुळे लोकं स्वतः बरंच काय-काय बनवायला लागले. तिथून सुरुवात झाली की आपण
बेसिकली लोकं स्वतः कुक करायला शिकले. <chuckles> हा एक म्हणजे गमतीशीर प्रकार आहे, की ज्या लोकांना आतापर्यंत कधी कुकिंग करता येत नव्हती, त्यांनी समहाऊ ते प्रयत्न केले.
खूप करायला शिकले. हो.
<chuckles> नक्कीच.
पण त्यांनी एक गोष्ट ही झाली की ओके, लोकं बाहेरून ऑर्डर नाही करत आहे, बाहेर जात नाहीये, त्या ते खूप कमी झालं आणि स्वतः बनवायला लागले. पण त्यामुळे अजून एक एक थोडीशी विचित्र गोष्ट त्यातून निर्माण झाली ही की इन्फ्लुएन्सर्सचे वन पॉट मील्स किंवा फोटोवरती जे शॉर्ट्स आहे की हो आज मी हे बनवलं, आज मला हे पोस्ट करायचंय, ते लोकं पोस्ट करायला बरंच सुरुवात केली लोकांनी. त्यामुळे ते असं Instagramवरती किंवा फोटोवरती हे अ, असे जास्त रेसिपीज बनवायला लागले. ते ॲक्चुअली हेल्दी आहेत की नाही, त्यातून काही पोषण मिळते की नाही, याकडे एवढं लक्ष लोकांचं गेलेलं नाहीये. आणि इंटरनेटवर इतकी मिसइन्फॉर्मेशन आहे न्यूट्रिशनबद्दल. तर आपण जर इम्युनिटीबद्दल बघितलं, ते न्यूट्रिशनबद्दल मिसइन्फॉर्मेशन बघितलं आणि अचानक लोकांना वाटलं की अजून आपण तब्येत सुधारवण्याकरता Exercise पण करायला सुरुवात करावी. त्यामुळे ते वाटेल ते एक्सरसाइजेस करायला लागले.
तर ते पण अगदीच इनडिस्क्रिमिनेट की ते न्यूट्रिशन मॅच होत नाहीये कशालाच.
बरोबर.
अगदी मिसइन्फॉर्मेशन आहे. चुकीच्या प्रकारचं सगळं हे चाललंय खाणं. मिसमॅच होतोय आणि ते ॲब्झॉर्ब होत नाहीये.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे Exercise काहीही करतायत लोकं. त्यांना सूट होतोय, नाही होतंय, ते न्यूट्रिशन आणि Exercise match होतंय की नाही.
नाही, I think मला वाटतं अजून एक गोष्ट घडली त्या वेळामध्ये, की कारण अ, कोव्हिड हा खूप भयानक प्रकार होता आणि तो अजून पण आहे म्हणजे.
हो.
अ, तर त्यावेळेस त्या कोव्हिडनी सगळ्यांना जो सगळ्यांच्या ज्या मनावर जो असर केला, हा खूप भया हा खूप मोठा होता. कारण खूप लोकांनी आपले जीव गमावले याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे अ, लोकांच्या मनात जी भीती बसली होती, त्याच्यामधून लोकांनी बाहेर कसं पडावं याची खूपच, खूपच म्हणजे अ, केसेस आपण बघितल्या, की लोकं एकटं राहून आणि अ, घरामध्ये एकटे कोंडले गेल्यामुळे आणि आजूबाजूच्या लोकांसोबत काही त्यांचा संपर्क नसल्यामुळे त्यांची मेंटल हेल्थ पण खूप खराब होत चालली होती, राइट?
हो.
आणि त्याच्यामध्ये ती चांगलं असणं ते पण एक महत्वाचं कारण आहे अ, आरोग्य तुमचं चांगलं असण्याचं एक बेसिकली.
हो.
तर त्याच्याबद्दल तू काय म्हणतेस?
तू खूप महत्त्वाचा हा पॉइंट सांगितलाय मेंटल हेल्थ जे कोव्हिडमुळे की पॅन्डेमिक लोकांनी कधी बघितलंच नव्हतं आणि त्यात असं आयसोलेशन, मास्क आणि स कॉन्स्टंट स्टरलायझेशन, सॅनिटायझेशन सगळं जे होतं ते खूप जास्त होतं. आणि लोकांना एकतर स्वतःला कोव्हिड झालंय, त्यांच्या जवळच्या लोकांना कोव्हिड झालंय, कोव्हिडमुळे ब्रेन फॉग झालाय, कॉग्निटिव्ह डिक्लाइन झालं आहे किंवा खूप जणांच्या घरचे गेले आहेत कोव्हिडमुळे. लोकांनी जे कोव्हिडच्या वेळेस बघितलंय ते अतिशय म्हणजे it was not normal. ते अगदी कुठल्याही नॉर्मल सिच्युएशनपेक्षा भयानक होतं.
हो.
त्यामुळे मेंटल स्टेट सगळ्यांचीच खूपच वाईट होती. तर आपण जर सगळे फॅक्टर्स बघितले की कॉन्स्टंट स्टरलायझेशन, आपण हँड सॅनिटायझर्स वापरतोय, आपण सगळं स्वच्छ करतोय, आपण सगळं स्टरलाइज करतोय, जर्म्स कुठून येणार आहे?
बरोबर.
आपण जर मायक्रोबायोमबद्दल बोलतोय की we need germs, की त्यांचं फंक्शन आपल्याला पाहिजे आणि आपण इथे कॉन्स्टंटली सगळे काढून टाकतोय. त्यामुळे एकतर मायक्रोबायोमच बनत नाहीये, की त्यात खूप कमी जर्म्स येत आहेत. इम्युनिटी डेव्हलप होत नाहीये, कारण आपण इम्युन सिस्टमला एक्सपोजरच देत नाहीये, हे सगळं स्टरलाइज करून. तिसरी अ, गोष्ट म्हणजे न्यूट्रिशन आपल्याला मिळत नाहीये, कारण काहीही खाणं चाललंय.
हो.
कुठूनही म्हणजे फॅक्ट चेक न करता काहीही खाणं चाललंय, नो न्यूट्रिशन.
राइट.
चौथी गोष्ट म्हणजे Exercise वाटेल तसा कर हे चाललंय. इनडिस्क्रिमिनेट म्हणजे काहीही वाटेल ते करायचं आणि ते काहीच कशालाच मॅच होत नाही आणि मेंटल हेल्थ. तर हे सगळे फॅक्टर्स एकत्र घेतले तर त्याहून खूप मोठं काहीतरी सुरू आहे. जे आधी पण सुरू होतं, पण ते पॅन्डेमिकमुळे अजून जास्त वाढलेलं आहे. जे क्रॉनिक डिसीजेस, दुसऱ्या आजारांचं प्रमाण, कॅन्सरचं प्रमाण, लहान मुलांच्या आजारांमध्ये जे आता आपण बघतोय की लहान मुलांना पण डायबिटीज होतोय. टाइप वन नाही, टाइप टू डायबिटीज होतोय.
आणि कॅन्सरचं प्रमाण किती वाढलंय, की आपण ज्यांना ओळखतो त्यांना सगळ्यांना माहीत आहे कॅन्सर झालेला.
हो. आता मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घराघरापर्यंत कॅन्सर पोहोचायला लागलेला आहे, राइट? ते पण खरं आहे.
हो.
हे पूर्वी नव्हतं. हे खरंच नव्हतं पूर्वी.
नव्हतं.
म्हणजे लोकं म्हणतात की पूर्वी लोकं टेस्ट करत नसतील किंवा काय करत नसतील, पण लोकांना तसा त्रास पण होत नव्हता टेस्ट करण्यासाठी, तसं म्हटलं तरी चालेल.
हे जर दोन तीन दशकांपूर्वी नव्हतं.
पण आता तुम्ही जर बघायला गेलात तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जरी तुम्ही बघितलं तर एखादी दुसरी केस तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल, की कोणाला तरी कॅन्सर झालेला आहे. तर मला सांग की मग हे सगळ्यासाठी अ, तुम आपला मायक्रोबायोम सुपरहिरो काय देतो? म्हणजे काय आपण याच्यासाठी उप आपण ऑफर करतो लोकांना बेसिकली? कारण लोकांना प्रश्न आहे, की हे मायक्रोबायोम सुपरहिरो काय देतं बेसिकली? तुमच्याकडे काय-काय को अ, प्रकारच्या गोष्टी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता? कशाप्रकारे तुम्ही हे ज्ञान लोकांना देऊ शकता बेसिकली?
हो, खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे, की आपण बघितलं, की हे आप आपलं जे काम आहे ते कोव्हिडमध्येच सुरू झालं, की आपल्याला लक्षात आलं लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवताना, की इतक्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, हे इतके लेयर्स आहेत आणि हे सगळे एकत्र येऊन जे आजार आपल्यासमोर येतायत, सगळ्यांमध्ये दिसतायत.
हो.
आता कोणी पण बघितलं थर्टीज, फोर्टीज, तिशीत, चाळीशीत लोकांना ऑलरेडी क्रॉनिक आजार आहेत.
हो.
असे ऑलमोस्ट म्हणजे सगळ्यांनाच आहे आणि ही परिस्थिती कशी झाली? आपण हे कसं प्रिव्हेंट करू शकतो? कारण हे आपण स्वतः ओढवून आणलेले लाईफस्टाईल डिसीजेस आहेत. आपण हे जे कॅन्सरचे प्रमाण जे वाढले ते पण आपण ओढवूनच आणलेले आहेत.
राइट. बरोबर.
त्यामुळे आपण प्रिव्हेंट करण्याकरता, रिव्हर्स करण्याकरता हे जे आजार आहेत, जसं डायबिटीज, प्री डायबिटीज आहे, प्लांटार फेसायटिस आहे, ज्याकरता बरेच डॉक्टर सर्जरी रेकमेंड करतात. How can we reverse that? तर हे करण्याकरता आपण जेव्हा मायक्रोबायोम सुपरहिरो सुरू केलं आपल्या कंपनीमधलं व्हर्टिकल, तर त्याचे ऑब्जेक्टिव्हज खूप वेगवेगळे होते, की सगळ्या प्रकारचे सोल्युशन प्रोव्हाइड करायचे.
हं.
आधी तर वेबिनार्स सगळ्यांसाठी, लेमॅन ऑडियन्ससाठी, अगदी साध्या सोप्या भाषेत आपण एक्सप्लेन करायला सुरुवात केली, की मायक्रोबायोम काय आहे. तर वेबिनार्स आणि आउटरीच हे आपण खूपच महत्त्वाचं काम करतो, जे आपण लेमॅन ऑडियन्ससाठी करतो, कुठल्याही ग्रुपसाठी, कॉर्पोरेटसाठी करतो, शाळेंसाठी करतो, कॉलेजेससाठी करतो. खूप केले आहेत आतापर्यंत गेल्या तीन वर्षात.
राइट. आणि त्याचं खरंच आपल्याला म्हणजे मला असं वाटतं की ते केल्यामुळे खूप याचा प्र म्हणजे याच्याबद्दलची माहिती बऱ्याच लोकांना मिळाली आहे, की अ, काय आहे?
आपल्याला त्याचं खूप
कारण लोकं प्रत्येक guthealth, guthealth बद्दल बोलतात, right? But uh, guthealth actually काय असतं हे कोणालाच माहीत नाहीये. म्हणजे अ, सामान्य माणसाला, मी म्हणत नाही की प्रत्येक जण माझ्यासारखं ज्या जी जोपर्यंत कोव्हिड आला नाही तोपर्यंत या विषयाबद्दल जास्ती जाणून घेण्याचे प्रयत्न केला नव्हता. पण जेव्हा कोव्हिड आला त्याच्यानंतर स्वतःच्या हेल्थबद्दल थोडासा विचार करायची गरज पडली आणि मग गोष्टी कळायला लागल्या, की guthealth एक्झॅक्टली काय असतं, त्याच्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, ते चांगलं होण्यासाठी काय करायला पाहिजे आणि काय केल्याने ते खराब होते. ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मला असं वाटतं की तू जे म्हटलीस वेबिनार, तर आजकाल अ, अ, हे ह्या गोष्टी लहान मुलांसाठी पण खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे लहान मुलांना जर ह्या गोष्टींचा उपयोग व्हायला पाहिजे असेल, तर त्यांच्या आई-वडिलांना आणि शाळांना, बेसिकली शिक्षकांना याबद्दलची माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हा चांगला उपक्रम आपण चालू केला होता तेव्हाचा, राइट? मला त्याबद्दल अ, नक्कीच आठ
हो, आपण तीन वर्ष झाले हे सुरू केलंय आणि हे कंटिन्युअसली सुरू आहे आणि याचा अवेअरनेसमुळे अतिशय चांगला त्याचा परिणाम झालेला आहे, की लोकांनी ते बदल जे त्यांना करायचे होते, थोडेफार तरी त्या म्हणजे जसा ते विचार करतात, त्यात बरेच बदल झाले आहेत. कारण आपण नुसतं guthealth असे खूप आपल्याला हे दिसतात, खूप व्हिडिओज दिसतात, खूप अ, अवेअरनेस किंवा खूप प्रोग्राम्स दिसतात. पण ती माहिती इतक्या बेसिक लेव्हलवर की the science behind gut health, ते पण एकदम लेमॅन लँग्वेजमध्ये की एकदम सोप्या भाषेत जे सगळ्यांना कळेल, की तुम्ही एकच प्रेझेंटेशन कोणालाही दिलं, तर ते लहान मुलांनाही कळतं, ते सीनियर सिटिझननाही कळतं.
बरोबर.
कोणालाही द्या, इतकं ते साध्या श अ, शब्दात आहे आणि इतकं इम्पॅक्टफुल आहे, की हे नक्की काय आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांनी आपल्याला दिसलंच आहे, की खूप फरक पडलाय त्यांनी वेबिनार्सनी. पण अजून त्यातून अजून एक हे गोष्ट म्हणजे की हे जे गट हेल्थचं बेसिस आहे मायक्रोबायोम, हे लाईफ सायन्सेस आणि अशा फील्ड्समध्ये इव्हन मेडिसिनमध्ये हे शिकवतच नाही.
बरोबर.
जर आपण भारतातलं एज्युकेशन सिस्टम बघितलं तर life sciences, microbiology, medicine, pharmacy अशा ज्या फील्ड्समध्ये हे माहीत असलं पाहिजे. कारण पर्सनलाइज्ड मेडिसिन जर आपण बघितलं बऱ्याच देशांमध्ये बाहेर, भारताच्या बाहेर खूप रिसर्च सुरू आहे. पर्सनलाइज्ड मेडिसिनमध्ये ते ऑलरेडी वापरतायत काही-काही इन्स्टन्सेसमध्ये. जसं क्लॉस्ट्रिडियम डिफिसिल इन्फेक्शन होतं, तर त्याकरता एकच ट्रीटमेंट आहे, जी मायक्रोबायोम बेस्ड आहे.
बरोबर.
तर भारतात जर स्टुडंटना हे शिकवलंच नाही, तर ते कुठून अशा प्रकारचे ट्रीटमेंट्स डेव्हलप करणार आहे? मग हे बाहेरून यायची वाट का बघतोय आपण?
बरोबर आहे. आणि मला अजून एक म्हणायचं होतं, की अ, कसं आहे की आपला योगा हे आपलं होतं, राइट?
आपण एज्युकेशन
भारतातून योगाचं काय म्हणतो आपण उगमस्थान आहे.
हो.
पण आपल्याला ते शिकवण्यासाठी बाहेरचे लोकं लागली परत. कारण आपल्याला समहाऊ आपण म्हणतो ना, की अ, घरातल्या गोष्टींची आपल्याला तेवढी किंमत राहत नाही, जितकी आपण बाहेरच्या लोकांनी आपल्याला आणून दिलं, की आपल्याला ते इम्पोर्टेड असतं आणि त्याच्याबद्दल आपण विचार करतो, राइट? आणि मला वाटतं, की ह्याच वेळी आपल्याला एक गोष्ट कळाली, की लोकांनी आपल्याला प्रश्न विचारायला सुरुवात केली, की तुम्ही आम्हाला हे अवेअरनेस क्रिएट करतात बरोबर आहे. पण हे आपण डे टू डे लाईफमध्ये कसं वापरायचं, याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगणार? की तुम्ही म्हणालात, की बाबा मायक्रोबायोम तुम्ही तुमचा इम्प्रूव्ह करा. पण एकदा कोणाचं तरी प्रवचन ऐकल्यानंतर इकडच्या कानाने ऐकायचं आणि तिकडच्या कानाने सोडून द्यायचं, ही जी काही प्रकार असतो, पण याला खरंच आपल्या डोक्यामध्ये प्रॉपर फिक्स करायचं आणि त्याप्रमाणे आपण आपलं जीवनशैली बदलायची. यासाठी लोकांनी खूप प्रश्न विचारले, राइट आपल्याला रश्मी?
हो, गेली तीन वर्ष ते सुरू आहे. त्यामुळे आपण अ, मला वाटतं दीड वर्ष झालं आपल्या सोशल मीडियावर बरेच असे टिप्स आपण देत राहिलोय. मायक्रोबायोम सुपरहिरो जर बघितलं Facebook, Instagram, even micro microbial race माझ्या अकाउंटवर किंवा आपण आता YouTubeवर पण इतकी माहिती आपण लोकांना देतोय जे ते आप आपापल्या आयुष्यात वापरू शकतात. कारण एकदम सोपे टिप्स आहेत ते, एकदम सोपे आजारांबद्दल माहिती आहे आणि अ, म्हणून आपण ते देतोय. पण ज्यांना क्रॉनिक आजार ऑलरेडी आहेत, की ज्यांना ते टिप्स फक्त पुरेसे होत नाही, की they really need help, की ह्याचं आम्ही काय करू पुढे. जर कोणाला प्री डायबिटीज आहे किंवा हाय ब्लड प्रेशर आहे किंवा डायबिटीज आहे, हाय कोलेस्टेरॉल आहे, दुसरे कुठले आजार आहे, क्रॉनिक पेन आहे. तर तशा लोकांना जर मदत आपल्याला खूप लोकांनी विचारलंय, त्याकरता आपण ट्वेल्व वीक प्रोग्राम सुरू केला मागच्या वर्षी. आता एक वर्ष अ, होईल आता लवकरच आणि बरेच बॅचेस झाले आहेत लोकांचे. आणि या आपण शतायुषी नाव दिलंय त्याला, total twelve week total transformation program. या कार्यक्रमात आपण या जे आपण पॅरामीटर्स आधी सांगितले होते, जे कोविडमध्ये जे आपण म्हटलं होतं की मायक्रोबायोम हे करतोय आपण, डिस्ट्रॉय करतोय सॅनिटायझेशन, स्टरलायझेशननी, न्यूट्रिशन एकाचंही धड नाहीये, Exercise मॅच होत नाहीये आणि मेंटल हेल्थबद्दल आपण बोलत होतो, तर ते आपण सगळं कंबाईन करून आणि अजून बरंच काही असा हा प्रोग्राम बनवला आहे. आणि त्यातून बरेच पार्टिसिपंट्स ऑलरेडी त्यांची तब्येत सुधरवून पुढे गेलेले आहेत, त्यांचे आजार रिव्हर्स केलेले आहेत. आणि इंटरेस्टिंग गोष्ट यातली ही आहे की ते नुसते आजारांकरता आले होते, पण ते प्रोग्रामच्या बाहेर जेव्हा गेले बारा आठवड्यांनी, तेव्हा त्यांना असं दिसलं, जे आपण ऑलरेडी सांगितलं होतं, की जेव्हा आपण guthealth फिक्स करतो तेव्हा आपल्या आयुष्यातले खूप वेगवेगळे पॅरामीटर्स आपोआप फिक्स होतात.
बरोबर.
जसे आपले स्ट्रेस लेव्हल्स फिक्स होतात, आपल्या ऑफिसमधलं परफॉर्मन्स ठीक होतं, आपल्याला तेवढा राग येत नाही, तेवढं फ्रस्ट्रेशन येत नाही. आणि आपण एक आजार बरं करायला गेलो तर आपण त्याच्याबरोबर बरंच काही काही, जसं लोकांचा weightloss त्यांना करायचा होता तो झालाय आणि प्लांटार फेसायटिस समजा असेल तर त्याबरोबर दुसरे पण काही आजार असतील, दुसरे क्रॉनिक पेन्स हे असतील तर ते पण रिव्हर्स झाले आहे.
बरोबर.
ज्याकरता लोक आपल्याकडे आले पण नव्हते, तशा पण गोष्टी बरेच इम्प्रूव्ह ह्याच्यात सुधारणा दिसलेली आहे.
बरोबर आहे. तर मला अजून एक म्हणायचंय रश्मी, की आपण हे करतोय राइट? अ, पण अ, लोकं प्रश्न विचारतात जेव्हा लोकं हे आपल्याबद्दलच्या ॲड्स बघतात सोशल मीडियावर आणि त्यांना असं वाटतं, की हा आपला weightloss प्रोग्राम आहे. तर मला सगळ्यांना सांगायचं आहे, की आमचा हा weightloss प्रोग्राम नाहीये. weightloss करणंच ही तुमच्या आयुष्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असू शकत नाही. तुम्ही कारण आता आपल्या सोशल मीडियावर किंवा आपल्या बाहेरच्या सगळ्या मीडियावर तुम्ही weightloss हा एक सेंट्रिक करून त्याला मार्केटाइज केलेला आहे, की त्याच्याबद्दल तुम्ही हे, हे फूड खाऊ शकतात. म्हणजे मला खरं गंमत अशी वाटते, की लोकं सोशल मीडियावर कितीतरी प्रकारचे अ, पोस्ट तयार करतात, की मिलेट्स खा. पण कोणत्या प्रकारचे मिलेट्स केव्हा खायला पाहिजे, कसे खायला पाहिजे, की जेणेकरून त्याचं बेनिफिट मिळेल, हे फार कमी असतं, राइट? लोकं फक्त विचार करतात, की आम्हाला मिलेट खायला सांगितले, आम्ही फक्त मिलेट खाणार आहोत.
हा खूप महत्वाचा हो.
ओके. पण ते तुम्ही कसे खातात आहात? त्याचा काही उपयोग आहे का? की अजून एक उदाहरण म्हणून मला सांगायचं, तुला विचारायचं होतं, की लोकांना वाटतं, की पालक खाल्ल्याने आयर्न मिळतो, राइट? हे साधं-साधं उदाहरण आहे. लोकांना जेव्हा आयर्न डेफिशियन्सी असते, तेव्हा लोकं विचारतात, की पालक खाल्ला तर चालेल का? पण लोकं पालक नाही खात. लोकं पालक पनीर करून खातात आणि त्या पालक पनीरमध्ये खरंच न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे का? जर तू सांगितलं तर फार बरं होईल.
हो, मी आधी मिलेट्सचं हे सांगते, कारण ते खूप महत्त्वाचे, दोन्ही पॉइंट्स खूप महत्त्वाचे आहेत, की मिलेट्सचं जर तू म्हटलं तर त्यात पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि न्यूट्रल मिलेट्स असे वेगवेगळ्या प्रकारचे मिलेट्स असतात. तर लोकं जस्ट मिलेट्स हे नाव बघून उचलून घेऊन येतात. ते हे पण चेक नाही करत, की हे पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, काही पण आहे. आणि जरी ते पॉझिटिव्ह असले, तरी पण ते त्यांच्या हेल्थ कंडिशनसाठी चालतात का? डॉक्टर खादरवलींनी जो अभ्यास केला आहे एवढी वर्ष, त्यांनी जो प्रोटोकॉल दिला आहे, की या आजाराकरता हे मिलेट्स या सिक्वेन्समध्ये खा, एवढे दिवस कंटिन्यू करा, असा तो एक प्रोटोकॉल आहे त्याचा.
बरोबर.
आणि मिलेट्समध्ये अँटी न्यूट्रिएंट्स आहेत, फायटेट्स असतात त्यात. त्यामुळे ते आधी सहा ते सात तास भिजवून मग वापरायचे असतात. कारण ते नाही भिजवले तर अँटी न्यूट्रिएंट्समुळे आपल्याला ते पोषण मिळत नाही. त्यामुळे ते खूप महत्त्वाची स्टेप आहे मिलेट्स वापरण्याकरता. आणि ज्यांना माहीत नाहीये आणि जे माहिती काढत नाही, इन्फ्लुएन्सर्सचे फोटोज बघून ओके मिलेट्स दिसले, मिलेट्सचं हे करा. कुठले मिलेट्स, किती खातायत, कसे खातायत, ॲब्सोल्युटली काहीही नाही. त्यामुळे त्यांनी हार्मफुल इफेक्ट्स, त्यांनी अजून नुकसान होतं. तर ते एक भाग तो आहे. दुसरा म्हणजे पालक खूपच चांगलं उदाहरण आहे ते. पालक पनीरचं जे आहे तर ते पालकाचे ऑक्झॅलेट्स कमी करण्याकरता, म्हणजे अँटी न्यूट्रिएंट्स कमी करण्याकरता पनीर हे खूप चांगलं आहे, कारण त्यात कॅल्शियम असतं. त्यामुळे तो एक त्यातून फायदा होतो. पण तुम्ही जर पालक पनीर आयर्नसाठी खात असाल तर आयर्न त्यातून मिळणार नाही. कारण जेव्हा एवढं कॅल्शियम असतं पनीरच्या फॉर्ममध्ये, कॅल्शियम हे आयर्नसाठी कम्पीट करतं सेम रिसेप्टरसाठी.
ओके.
त्यामुळे जेव्हा कॅल्शियम एवढं हाय असतं तेव्हा आयर्न ॲब्झॉर्ब होणं जरा कठीणच आहे.
ओके.
जर पालक पनीर तुम्ही कॅल्शियमसाठी खात असाल तर ग्रेट, पण आयर्नसाठी खात असाल तर मिळणार नाहीये एवढं.
ओके. आणि हेच मला वाटतं, की ही जी इन्फॉर्मेशन आहे, अशाच प्रकारची वेगवेगळ्या प्र- गोष्टींमधली इन्फॉर्मेशन आपण शतायुषीमध्ये देतो, राइट? की लोकांना त्याच्याबद्दल माहिती करून देतो, की काय बरोबर आहे आणि काय चूक आहे.
हो, हो. ॲब्सोल्युटली.
आणि मग डिसिजन त्यांचा आहे, की त्यांना काय ठरवायचंय बेसिकली.
हो.
दुसरा एक प्रश्न असतो, की लोकं म्हणतात, "अरे आम्हाला तर मेंटल हेल्थची काहीच म्हणजे कशासाठी आम्हाला, आम्ही काही वेडे आहोत का? की आम्हाला तुम्ही मेंटल हेल्थबद्दल काही बोलतायत किंवा काय? आम्ही नॉर्मल लोकं आहोत." असं मला बऱ्याच लोकांनी सांगितलं, की "रेणुका मला याची गरज नाहीये. I am completely fine. मला मेंटल हेल्थची काहीच इश्यू नाहीये." पण मला याच्याबद्दल सांग, की हे काय आहे? काय म्हणजे आपण का आपल्या प्रोग्राममध्ये मेंटल हेल्थला महत्त्व दिलेलं आहे?
मेंटल हेल्थ शिवाय कुठलाही कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही हेल्थ रिलेटेड. कारण आपल्याला आता जसं आपलं आयुष्य आहे त्यात खूप जास्त स्ट्रेस आहे. जसं आपण अ, जर उदाहरण घेतलं की स्टोन एजमध्ये माणसं जेव्हा ह्याच्यात राहत होती, केव्हजमध्ये राहत होती, गुहेत राहत होती. तेव्हा जे फाईट ऑर फ्लाइट रिस्पॉन्स होतं तो आपल्याला कुठला जंगली प्राणी दिसला समोर किंवा वाघ दिसला असं, तर आपल्याला तो स्ट्रेस अ, व्हायचा आणि कॉर्टिसॉल रिलीज व्हायचा आणि मग तो एकतर धावून कुठेतरी सेव्ह झालं की किंवा तो वाघ चालला गेला की मग कॉर्टिसॉल कमी व्हायचा. पण आता कॉर्टिसॉल जो स्ट्रेस हार्मोन आहे तो कंटिन्युअसली असतो. आपण कंटिन्युअसली स्ट्रेसमध्ये असतो, की ओ आपण हे ई एम आय कसे भरणार आहोत, आपल्या नोकरीचं काय होणार आहे, आपल्या प्रमोशनचं काय होणार आहे, आपल्या मुलांचं कसं होणार आहे, आपल्या करिअरचं कसं होणार आहे.
अजून एक प्रश्न असा आला, की आज संध्याकाळी जेवायला काय करायचं आहे?
असे कंटिन्युअस प्रॉब्लेम असतात. जेवायला काय? ते खूप मोठं ते हो, झोपताना पण ओह my God!
गृहिणींना हा प्रश्न पडतो. <chuckles>
उद्या सकाळी डब्यात काय द्यायचंय? ते ते संपत नाहीये ते. अजिबात संपत नाहीये. आणि इमोशनल बॅगेज की आपण त्याचं काहीच करत पण नाहीये. We are carrying it on. ते घेऊन चाललोय आणि एक-एक त्यात ॲड होते स्ट्रेस. तर जर कोणी म्हटलं, की "ओ मला मेंटल हेल्थ इश्यूज नाहीये." तर आपल्याला माहिती आहे ते खरं नाहीये. जे प्रोग्राममध्ये येतात आणि जे डीप हीलिंग सेशन्स अटेंड करतात, जे म्हणतात त्यांना काही नाहीये, त्यांचं नंतर किती त्यांचा प्रोग्रेस होतो, प्रगती होते त्या हीलिंग सेशन्स नंतर हे आपण बघितलंय. त्यामुळे असं ॲक्चुअली कोणीच नाहीये ज्यांना मेंटल हेल्थ इश्यूज नाहीये.
मला असं वाटतं की मला असं वाटतं की हा प्रोग्राम अ, स्पेशली म्हणजे अ, गृहिणींनी, की ज्यांना मुलं आहेत, ज्यांना दिवसभरामध्ये काम असतं, घरात राहणाऱ्या गृहिणी असू दे किंवा काम करणाऱ्या बाहेर जाऊन काम करणाऱ्या गृहिणी असू दे. ज्यांना घरी आल्यानंतर मुलांनी काही प्रश्न विचारल्यानंतर इरिटेट होतं, त्यांना राग येतो, ओके, आणि चिड-चिड होते. ह्या सगळ्यांसाठी हा नक्कीच प्रोग्राम आहे, असं मला नक्की वाटतं. कारण जर चिड-चिड होतेय म्हणजे तुम्ही स्ट्रेसमध्ये आहात हे नक्की आहे.
हो.
हे शंभर टक्के नक्की आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की आपल्याला मेंटल इश्यू नाहीये, काहीच नाहीये. तर आणि मला अजून एक सांग, की ह्या प्रोग्राममध्ये आपण असं काही टॅबलेट्स वगैरे काही देतो का? का फक्त स्वतःबद्दल थोडीशी अ, म्हणजे अ, आपण कशी काही ट्रीटमेंट म्हणजे लोकांना असं वाटायला नको की आपण सायकियाट्रिस्टकडे गेलो सारखी फीलिंग नको यायला, तसं काही आहे का या प्रोग्राममध्ये?
अजिबातच नाही. आपण ना सप्लिमेंट्स ना मेडिकेशन्स असं काहीही देत नाही आणि अ, हा प्रोग्राम असा आहे की सस्टेनेबल आहे, की एकदा तुम्ही या बारा आठवड्यांच्या प्रोग्राममध्ये आले, की तुम्हाला पर्सनलाइज्ड डायट प्लॅन मिळतो जो जास्त डायव्हर्स असतो, की आता जे खाताय तुम्ही त्याहून जास्त प्रकारच्या गोष्टी खा. कमी नका करू. की आपल्याला जसं मायक्रोबायोम डायव्हर्स पाहिजे, आपले जर्म्स खूप वेगवेगळ्या प्रकारचे पाहिजे, तसंच डायव्हर्स डाएट खा. वेगवेगळ्या प्रकारचे फळं, भाज्या, सीरियल्स, ग्रेन्स, सीरियल्स म्हणजे पॅकेज सीरियल्स नाही, लेंटिल्स आणि ग्रेन्स तसं म्हणते मी. नट्स, सीड्स आणि अ, हेल्दी फॅट्स तशा प्रकारचं डाएट, त्याला सूट होणारं Exercise ज्यांनी घाम पण येईल, जे सोपं पण असेल आणि रोज मॅनेज पण करता येईल. असं नाहीये की तुम्ही दोन तास जिममध्ये घालवा. तुम्हाला सस्टेनेबल पण पाहिजे, की रोज तुम्ही तेवढ्या वेळात वीस मिनिटं अर्ध्या तासात संपवू शकाल. आणि माइंडफुलनेस की ग्रॅटिट्यूड रोजचं. मेडिटेशन, शॉर्ट मेडिटेशन्स पण इफेक्टिव्ह मेडिटेशन्स, की आपल्याला स्ट्रेस आहे तर स्ट्रेस मेडिटेशन, आपल्याला दुसरं काही आहे तर वेगळं हॅपीनेस मेडिटेशन. तसं वेगवेगळ्या प्रकारचे मेडिटेशन वापरून आपल्याला दिसतं की किती आपल्या पार्टिसिपंटना फरक पडतो त्यांनी. आणि मेडिटेशन आणि मेंटल हेल्थ हे मायक्रोबायोम किंवा guthealth इम्प्रूव्ह करण्याकरता अतिशय महत्वाचं आहे. खूप सायंटिफिक पेपर्स आहेत त्याबद्दल.
मला असं वाटतं रश्मी, आपण हा एक टॉपिक नक्कीच आपल्या प्रेक्षकांसाठी परत तयार म्हणजे परत याबद्दल बोलू की मेंटल हेल्थ आणि गट हेल्थचा काय एकमेकांशी संबंध आहे. पण आज मला असं वाटतंय की आपण आपल्या कंपनीबद्दलची माहिती दिली, आपण काय करतो याच्यामध्ये. जर ज्या कोणाला अ, अ, स्वतःच्या तब्येतीबद्दल जाणून घ्यायचं असेल की काय करता येतं, काय चांगलं खाल्ल्याने किंवा मी चांगल्या गोष्टी केल्याने माझी तब्येत चांगली होऊ शकते विदाऊट टेकिंग एनी मेडिकेशन. कारण आजकाल अ, आपला हॉटेलमध्ये जाण्याचा खर्च आणि त्याचसोबत आपण ज्या औषध गोळ्या खातो त्याचा खर्च हा जर तुम्ही काउंट केला तर आपण विचार करा की दर महिन्याला आपण किती पैसे खर्च करतो या गोष्टींवर. जर हा खर्च आपल्याला कमी करायचा असेल आणि स्वतःचीच तब्येत चांगली करायची असेल आणि आपल्याला लॉंग लाईफ जगायचं असेल तर मला वाटतं नक्की सगळ्यांनी प्रयत्न करावा आपल्या एखाद्या प्रोग्रामला येऊन आणि स्वतः अनुभव करावा. आपण म्हणतो की आम्ही म्हणतो म्हणून तुम्ही येऊ नका, तुम्ही एकदा अनुभव करा, त्या गोष्टींबद्दलची माहिती घ्या आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे खरंच चांगलं आहे तर नक्की आमचा प्रोग्राम जॉईन करा. ज्या कोणाला काही क्रोनिक डिसीजेस असतील, क्रोनिक डिसीजेस म्हणजे की त्यांचे खूप पाय दुखतायत, गुडघे दुखतायत, ज्यांना डायबिटीस आहे, ज्यांना खूप सारे insulin चे इंजेक्शन घ्यायला लागतात. आम्ही म्हणत नाही की तुमच्या आम्ही औषध गोळ्या बंद करतो, पण तुमचं सगळ्या प्रकारच्या गोष्टी कमी होतील, औषधं नक्कीच कमी होतील. कारण असा आम्हाला आतापर्यंत आलेला अनुभव आहे. आमचे जे आतापर्यंतचे पार्टिसिपंट्स आहेत त्यांचीही त्यांनी हे सांगितलं की त्यांच्या गोळ्या कमी झालेल्या आहेत म्हणून. तर ज्यांना कोणाला हे करायचं असेल आणि ज्यांना कोणाला स्वतःबद्दल म्हणजे कोणाला काय म्हणतात थायरॉइड्स आहे किंवा प्लांटर फेशिया आहे किंवा अजून त्यांना डायबिटीसचा काही प्रॉब्लेम असेल किंवा अजून अजून कोणता तरी प्रॉब्लेम जो तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला क्वेश्चन असेल त्याच्याबद्दल की हा होऊ शकतो का बरा याच्याने, तर नक्की आम्हाला तुम्ही आमच्या कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला एखादा जर प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला त्याबद्दल प्रश्न असेल तर नक्की टाका कमेंटमध्ये, आम्ही नक्की तुम्हाला उत्तर देऊ. पण प्रयत्न करा आणि एकदा तरी आमचा प्रोग्रामचा एक तरी पार्ट जॉईन करून बघा आणि स्वतःच्या आरोग्याला कसं निरोगी ठेवता येईल याच्याबद्दलचा विचार करा.
मला एक अजून ॲड करायचं आहे यात, की आपले जे वेबिनार्स होतात ते त्याकरताच असतात, की लोकांना ही माहिती मिळवण्याकरता, की हे नक्की काय आहे, the science behind guthealth. आणि यांनी स फक्त ॲडल्टसाठी नाहीये, हे लहान मुलांसाठी पण आहे. आपण जर विचार केला, की लहान मुलांना आपण काय खायला देतोय. जे मुलांना बर्गर्स, पिझ्झा, चिप्स आणि असं प्रोसेस्ड फूड रिवॉर्ड म्हणून देतायत, की हो, तू आज खूप छान केलं, हे घे रिवॉर्ड. ही पनिशमेंट आहे, ही शिक्षा आहे त्यांच्यासाठी. त्यांना ते खाऊन पुढे काय होणार आहे, हा विचार येत नाही आई-वडिलांना. कारण त्यांना माहिती पण नसते, त्यांना विचार करायचा पण नसतो. तुम्हाला जर तुमच्या मुलांबद्दल काळजी वाटत असेल तर नक्की जॉइन नक्की जॉइन करा.
तर नक्कीच मायक्रोबायोम सुपरहिरोचा एक सेशन नक्की जॉइन करा आणि खास लहान मुलांसाठी आम्ही पुढचा एपिसोड किंवा पुढचं एक व्हिडिओ घेऊन येतो आहे, ज्याच्यामध्ये आम्ही आमच्या लहान मुलांसाठी आम्ही एक ॲप तयार केलेला आहे, की जो तुमच्या मुलांच्या हॅबिट्स चेंज करू शकतो. तर त्याच्याबद्दलची माहिती आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओत नक्की देऊ. So please tune with us आणि नमस्कार आजच्याबद्दल thank you.
धन्यवाद.
Rashmi.
<chuckles>